हॅलो नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हा नमस्कार गुंडू, नमस्कार करा.
मस्त नमस्ते.
जय जय बाप्पा.
चला आपण पॅकिंग स्टार्ट करूया.
तर आज हा ब्लॉग असा आहे, आज आम्ही ब्लॉग रेसिपी वगैरे नाही शेअर करणार आहे. तर आज मला एक प्रोडक्ट रिसीव झालेला आहे, तर त्याचं मी अनबॉक्सिंग आता करणार आहे. ते प्रोडक्ट काय आहे आणि तुम्हाला आवडेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा कसं आहे तो प्रोडक्ट, ते देखील सांगा.
चला चला, मला लय एक्साइटेड होते.
हां चला मग आता आपण अनबॉक्सिंग करून घेऊया. तर आम्ही कैची वगैरे देखील रेडी केलेली आहे. चला करा. आता
असा प्रोडक्ट
हां याच्या आतमध्ये आहे आणि पॅकिंग बॉक्स लय भारी आहे. तर असं ही पॅकिंग आहे. आता आम्ही याला अनबॉक्सिंग करतोय, तर तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला हा प्रोडक्ट आणि चला बघूया काय आहे त्यात. कर गुंडूनी कैची बघितली ना?
हे बघा, बॉक्स असं आहे.
हां कर.
चला आपण अनबॉक्सिंग करूया. ओ my God guys, बघू शकता तुम्ही, हे बघा.
वा, ओपन कर, थैलीतून काढते. ते कागद फक्त पिंक कागद त्यात राहू दे, म्हणजे त्यात ठेवा.
स्टार्ट केलं
हां
गाईस, तुम्ही बघा शकता. हे बघा असं आहे.
असा हा मंगळसूत्र एकदम भारी, मला तर जाम आवडलेला आहे. कसं वाटेल लड्डू डिझाईन?
वा, मी पण आताच बघते, मला पण नाही माहित होतं एवढं आहे. मला तर छोटूस असेल पण एक नंबर आहे. वा, हे बघा.
एक नंबर आहे ना साडीवर?
मग
घालून बघ जरा.
मी नाही,
<laughs> घाल की.
चला डेमोसाठी घालते.
हा डेमोसाठी. <laughs> खाली ठेव. अरे उलट घातलंयस वाटतं. थांब थांब, सरळ करून घाल.
सरळ आहे हे काय,
हा घाल आता. थांब, असं पकड, मी सांगते तुला तसं. थांब, हा असं.
आणि डेमोसाठी घातले, कमेंट्स नका करू.
हम्म आता मस्त मस्त कमेंट्स करून सांगा लड्डू कसा दिसतोय मंगळसूत्रावर. हा ओके, चला काढा.
तर
तर इत एवढा लॉंग असा हा मंगळसूत्र आहे आणि मला खूप आवडलेला आहे.
लय मोठा आहे.
याचं पॅन्डल तर खूपच भारी आहे, डिझाईन. अरे तर तुम्हाला कसं वाटलं? मला खूप आवडलेलं आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी याची डिटेल्स तुम्हाला कमेंट्समध्ये देईन. तर लड्डूला पण आवडलेला आहे आणि मला पण आवडलेला आहे.
मला तर लय आवडलाय.
आता आमच्या अहोंना दाखवायचा, ते तर शॉक होतील. शॉक म्हणजे घरात बसून बसून एक ना एक काही ना काही मागवतच राहा. तर बघूया आपण आता, तुम्हाला आवडलं तर कमेंट्समध्ये सांगा, मी त्याची डिटेल्स देते. आणि हे आमच्या गुंडूचं असं कारण आम्ही असं काही ना काही काही ना काही चालू असतात. आणि उद्यापासून ब्लॉग येणार आहे, ते फक्त मुलांचे येणार आहेत. ॲक्च्युली कसं आहे, मी आता ब्लॉग कमी करणार आहे, म्हणजे माझं मी स्वतः येणं कमी करणार आहे. त्याचं रिझन असं आहे, माझ्या डोळ्याला फोडी आली आहे. तर याचं पण काही तुमच्याकडे उपाय असेल हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा. तर उद्यापासून जे ब्लॉग्स येणार आहेत ते आमच्या ह्या तिघांचे येणार आहे, लड्डूचं, सोन बाबूचं आणि गुंडूचं. तर तुम्ही त्यांच्या पण व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, जसं अगोदरच्या व्हिडिओला मस्त मस्त कमेंट्स करता, व्ह्यू येतात, सबस्क्राईब येतात. आता वन के
आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही वन के सोबत फक्त आमचे नऊ सबस्क्राईब राहिले, प्लीज लवकर करा.
ते लवकरात लवकर कंप्लीट करा. वन के सबस्क्राईब झाल्याच्या नंतर मी मस्तपैकी एक गिववे ठेवणार आहे, त्या गिववेमध्ये देखील पार्टिसिपेट करा. तर भेटूया आपण. एक छोटासा हा ब्लॉग आहे, शॉर्ट्स ब्लॉग, फक्त मंगळसूत्राचा. डिटेल्स पाहिजे असेल तर नक्की कळवा, मी तुम्हाला डिटेल्स देते. भेटूया आता आपण नव्याने उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या नवीन मुलांच्या ब्लॉगमध्ये.
अरे थांब ना, मला
तर तोपर्यंत tata, bye Bye, tata.
bye bye.